रोजच्या सकाळच्या घाई गडबडीमध्ये भाजीला काय करायचं असा प्रश्न सगळ्यांना पडतो. रोजच्या तेच ते भाज्या खाऊन कंटाळा येतो, काहीतरी अदलून बदलून करावं असं सगळ्यांना वाटतं. त्यावेळेस तुम्ही या पद्धतीने मटार निमोना एकदा नक्की करून पहा. चवीला अप्रतिम, करायला अगदी साधी सोपी आहे. 3 कप मटार घेतलेला आहे. 2 कप मटार आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे आणि 1 कप इतकं अख्खेच वापरायचे आहे. आणि वाटण्यासाठी मूठभर कोथिंबीर आणि 8 ते 10 हिरव्या मिरच्या, 10 ते 12 लसूण पाकळ्या घेतलेल्या आहे. पाणी न टाकता वाटण तयार करून घ्यायचं आहे. 3 मध्यम आकाराचे बटाटे साल काढून मोठ्या फोडी चिरून घेतलेल्या आहे, अशा लांब अशा. आणि आता ते बाजूला ठेवूया, वाटण तयार करून घेऊया. तर मी आलं टाकलेलं नव्हतं, 2 इंचाचं आलंसुद्धा टाकून घेतलेलं आहे. इथे तुम्ही बघू शकता आपलं हे वाटण तयार झालेलं आहे. तर आता 2 कप इतकं मटार इथे मी मिक्सरला फिरून घेतलेलं आहे. पाणी न टाकता फिरवायचं, थोडंसं जाड असलं तर काही हरकत नाही. तर या ठिकाणी आता पहिल्यांदा आपल्याला बटाट्याच्या फोडी थोडंसं तेलात वाफून घ्यायचं आहे किंवा नरम करून घ्यायचं आहे. तर मटार पटकन नरम होतो किंवा मटर पटकन ते वाफल्या जाते, पण बटाट्याच्या फोडी किंवा आलूच्या फोडी वाफत नाही. त्यासाठी पहिल्यांदा आपल्याला तेलामध्ये छान असं हे परतून घ्यायचं आहे. नरम झालं की ताटामध्ये काढून घ्यायचं आहे. शिल्लक राहिलेल्या तेलामध्ये मिक्सरला फिरवलेलं जे मटार होतं ते टाकून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी आता तेलामध्ये आपल्याला हे छान असं परतून घ्यायचं याचा कच्चेपणा जाईपर्यंत. तर या ठिकाणी 2 मिनटं परतून घेतल्यानंतर हे सुद्धा ताटामध्ये काढून घ्यायचं आहे. जर कढई खूप असं लागल्यासारखी म्हणजे मटर पूर्ण लागल्यासारखं वाटत असेल तर तुम्ही दुसरी कढई घेऊ शकता. मी तेच कढई वापरलेली आहे. त्यानंतर यामध्ये साधारण एक 4 चमचे तेल, अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं टाकून घ्यायचं आहे. त्याचबरोबर खडे मसाल्यांमध्ये 2 दालचिनीचे तुकडे, 2 हिरव्या वेलच्या, 1 तमालपत्र, 1 चक्री फूल टाकून घेतलेलं आहे, ते सुद्धा परतून घेतलेलं आहे. 2 मध्यम आकाराचे टोमॅटो बारीक फोडी चिरून घेतलेले आहे, ते सुद्धा टाकून यामध्ये परतून घ्यायचं आहे. एक 2 मिनटं परतून घेतल्यानंतर यामध्ये तयार करून घेतलेलं हिरवं वाटण जे आहे ते टाकून घ्यायचं, ते सुद्धा सोबतच परतून घ्यायचं आहे. त्यानंतर जे मिक्सरला फिरवलेलं मटार होतं ते टाकून घ्यायचं आहे. तर ते जे मटारची प्युरी होती म्हणजे जे जाडसर वाटण होतं ते टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर मटारसुद्धा टाकून घेतलेलं आहे. ते सगळं छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. एखाद मिनटं असंच परतून घ्यायचं आहे आपल्याला. आता हे करपू द्यायचं नाही आणि थोडंसं जास्त वेळ परतून घ्यायचं आहे. त्यासाठी एक अर्धा कप पाणी यामध्ये टाकून घेतलेलं आहे. आता हे सगळं छान व्यवस्थित मिक्स केल्यानंतर परतून घेतलेले जे बटाट्याच्या फोडी होती ते सुद्धा टाकून घेतलेलं आहे. हे सगळं छान व्यवस्थित मिक्स करायचं, गॅसचा फ्लेम कमी करायचं. तोपर्यंत यामध्ये टाकणारे मसाले पाहूया.
इथे मी अर्धा चमचा इतकं काळे मिरे पूड आणि 1 चमचा हळद आणि त्याचबरोबर 1 चमचा गरम मसाला टाकून घेतलेला आहे आणि सोबतच यामध्ये 1 चमचा धने पावडरसुद्धा टाकून घेतलेला आहे. अर्धा चमचा भाजलेली जिरेची पूड टाकून घेतलेली आहे. पावडर मसाले सगळे या कढईमध्ये टाकून घेतल्यानंतर चवीपुरतं मीठ टाकून घेतलेलं आहे. मिक्स करून घेऊया, झाकण ठेवूया आणि परत एकदा एखाद मिनटं वाफून घेऊया. तर या ठिकाणी तुम्हाला जर हे कोरडं वाटत असेल तर थोडंसं पाणी आणखीन टाकू शकता. तर या ठिकाणी तेल साईडला सुटलेलं आहे, म्हणजे सगळे जिन्नस छान असं वाफल्या गेलेलं आहे. कमी गॅसवर वाफवायचं. त्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये साधारण ग्लासभर इतकं पाणी टाकून यामध्ये टाकून घेतलेलं आहे. तर या ठिकाणी हे सगळं छान व्यवस्थित मिक्स करायचं. आता मिक्स केल्यानंतर याला छान शिजू द्यायचं. तर साधारण 1-2 मिनटं छान शिजू दिलं की इथे आपली भाजी तयार. पण त्या अगोदर थोडंसं मस्त चमचमीत दिसण्यासाठी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकणं गरजेचंच आहे. तर या ठिकाणी आता हे सगळं छान तयार झालं की इथे आपली भाजी तयार झालेली आहे. तर तुम्हाला हा साधा प्रकार कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अशा साध्या सोप्या रेसिपीजमध्ये आपण भेट देऊया. तोपर्यंत नमस्कार, बाय.